नेवाशात दंगल झाली आणि नेवासा पोलिसांनी विविध पोलीस ठाण्यांना दूरध्वनी करून माहिती दिली. जवळच्या तालुक्यातील 6 अधिकारी आणि 45 कर्मचारी तात्काळ नेवाशात दाखल झाले. सर्वांनी पाहिलं आणि सुटकेचा निश्वास सोडला, कारण कोणतीही दंगल किंवा अनुचित प्रकार घडलेला नसून दंगल नियंत्रण पथकाच्या प्रात्यक्षिकाचं आयोजन करण्यात आलं होतं. यामध्ये शेवगावचे उपविभागीय पोलीस अधिकारी दत्तात्रय कांबळे अवघ्या 30 मिनिटांमध्ये नेवाशात पोहोचले. दंगल झाल्याची बातमी पसरली आणि ताबडतोब खोलेश्वर गणपती मंदिर, बसस्थानक, ग्रामपंचायत चौक, लोखंडे गल्ली यासह परिसरामध्ये बंदोबस्तही तैनात करण्यात आला. नक्की काय झालं कोणाला काहीही समजत नव्हतं. लोकांनी विचारलं असता काहीच नाही असं उत्तर मिळालं. शेवटी अधिकाऱ्यांनीच हे प्रात्यक्षिक असल्याचं सांगितल्यावर सर्वांनीच सुटकेचा निश्वास सोडला.
आज नेवासा पोलीस स्टेशनमध्ये पोलीस दलच्या वतीनं दंगा काबू योजनेचे रंगीत तालीम घेण्यात आली. एखादी घटना अचानक परिस्थिती एखादी उद्भवते त्यावेळी पोलिसांनी कसा रिस्पॉन्स द्यावा आणि कुणाला कोणती कामं करावी यासाठी आम्ही एक जी योजना तयार केलेली असते त्या योजनेची आज रंगीत तालीम घेण्यात आली. त्या रंगीत तालीमीनंतर नेवासा शहरामध्ये पूर्ण संचलन करण्यात आले आणि त्याला सर्व पोलीस स्टेशन जे आहेत आमच्या हद्दीमध्ये त्यांनी सगळ्यांनी चांगला प्रतिसाद दिला.
या प्रात्यक्षिकामध्ये पोलीस निरीक्षक सुरेश शिंदे, सहाय्यक पोलीस निरीक्षक गोरडे जांभळे, पोलीस निरीक्षक वांगडे, पोलीस निरीक्षक राक्षे यांच्यासह 45 कर्मचाऱ्यांनी सहभाग घेतला. C24 ताससाठी शंकर नाबदे, नेवासा.